आत्ताच 6 महिन्यापूर्वी खासदारकीच्या निवडणुका संपल्या. 6 महिन्यापूर्वीच एक वेगळं वातावरण या महाराष्ट्रात होतं. आताचे निकाल जर आपण बघितले असतील, ही निकाल पूर्णपणे एकतर्फी निकाल लागलेले आहेत. आमची महाराष्ट्रात सत्ता नव्हती. जर महाराष्ट्रात आमची सत्ता असती, जनतेचे आम्ही कुठे कामं केले नसते म्हणून जनतेने उद्रेक केला असता तर आम्ही समजू शकलो असतो. परंतु महायुतीची महाराष्ट्रात सत्ता असताना त्यांनी कुठले कामं केलेली नाही. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, तरुण असतील, सर्व बाबतीत त्यांच्या बाबतीत ते खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती. मग असं असताना एवढे एकतर्फी निकाल का लागले, हा खूप मोठा संशोधनाचा विषय झालेला आहे. जामनेर तालुक्यात तसंच झालेलं आहे. आपण जर बघितलं असेल या निवडणुकीमध्ये सर्व पद्धतीनं ध्रुवीकरणाचं राजकारण या ठिकाणी झालेलं आहे. कुठल्या प्रकारे मतदान डायव्हर्ट करायचं ते होत नसेल तर मग EVMचा वापर करायचं. EVMचा वापर करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी प्रयोग केले गेलेले अशी आम्हाला शंका आहे. म्हणजे 1000च्या वर ज्या बूथवरती मतदान असेल असे बूथ त्यांनी कॅप्चर केलेले आहेत अशी आम्हाला शंका आहे. कमी मतदान असेल, कमी मतदानामध्ये लगेच लक्षात येतं. तालुक्यामध्ये सर्व स्तरातील लोक, प्रत्येकाला वाटत होतं की ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. मग असं काय घडलं, एवढा आत्मविश्वास भाजपाला का होता? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला असेल तर जनतेने आम्हाला चांगल्या प्रकारे कौल दिलेला आहे. 1 लाख मतं आम्ही पार केलेली आहेत. जनतेने खूप मोठं कामगिरी या ठिकाणी आमच्या बाजूने आघाडीच्या वतीने केलेली आहेत. या सर्व जनतेच्या या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्या आम्ही आभार मानतो. आणि यानंतर त्या काळामध्ये तुमचे आम्हाला खूप मोठं सहकार्य लागणार आहे. शासनाच्या माध्यमातून जे जे काही निर्णय या व्हायला पाहिजे ते निर्णय जर चुकीच झाले तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू. या एवढंच यानिमित्त सांगतो आणि थांबतो.